श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, पाहून दुर्लक्ष करू नका. आज स्वामी तुम्हाला काही महत्त्वाचं संदेश देऊ इच्छित आहे. नीट लक्ष देऊन शांतपणे ऐका. स्वामी तुम्हाला काही सांगू इच्छित आहे. स्वामी म्हणतात, पुढील पाच मिनिटे हे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. जर का तू तुझ्या आयुष्यातील पाच मिनिटे हा संदेश ऐकण्यात घालवली तर तुझी पुढील शंभर वर्षे सुखाने जाऊ शकतात. तत्पूर्वी तुम्ही स्वामी भक्त असाल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. अशाने तुम्ही पुण्याचे भागीदार ठराल, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे हरलेले मन पुन्हा जागृत होण्यास मदत होऊ शकते आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार ठराल. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, अरे किती चिंतेमध्ये अटकून राहशील. चिंता करणे थांबव. ज्याच्या नशिबात आहे ते धावून येईल, नशिबात नाही तेही येईल आणि जाईल. म्हणून अनगणित इच्छा बाळगू नका. जे मिळाले ते सांभाळा. तुमच्या कर्मावर विश्वास ठेवा, राशीचक्रावर नाही. राम आणि रावणाची राशी एकच होती, पण नियतीने त्यांना त्यांच्या कर्मानुसार फळ दिले. लहान विचार शंकेला जन्म देतो आणि मोठा विचार समाधानाला जन्म देतो. ऐकायला शिकलात तर सहन करायला शिकाल आणि सहन करायला शिकलात तर जगायला शिकाल. तुम्ही बरोबर असाल तर काहीही सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका. फक्त बरोबर राहा. वेळ साक्ष देईल. या जगात तुमचे स्वतःचे कोणीही नाही. प्रत्येक जण केवळ त्याच्या स्वार्थापोटी तुमच्याशी जोडला गेला आहे आणि जोपर्यंत एखाद्या व्यक्तीला याची जाणीव होत नाही तोपर्यंत त्याच्यात देवावर प्रेम आणि श्रद्धा निर्माण होत नाही.
आयुष्यात जेव्हा जेव्हा आपण वाईट टप्प्यातून जातो तेव्हा आपल्या मनात हा विचार नक्कीच येतो की देवाला माझ्या अडचणी का दिसत नाही, तो माझे दुःख का कमी करत नाही. पण लक्षात ठेवा, परीक्षा सुरू असताना शिक्षक गप्प बसतात. श्रीकृष्णाने सुद्धा खूप काही गमावलं. आधी त्यांच्यापासून आई सुटली, मग वडील सुटले, त्यानंतर नंद आणि यशोदा. मित्र आणि सोबती मागे राहिले होते. राधाही मागे राहिली होती, गोकुळही मागे राहिले, नंतर मथुराही. आयुष्यभर श्रीकृष्णांकडून काही ना काही दूर होत राहिले. श्रीकृष्ण हे दुःखाचे प्रतीक नसून उत्सवाचे प्रतीक आहे. सर्वस्व गमावूनही आनंदी कसे राहायचे हे श्रीकृष्णापेक्षा चांगले कोणीही शिकवू शकत नाही. म्हणून नेहमी आनंदी राहा, नेहमी हसत राहा. दुःख तर देवापासून चुकलेले नाही, मग आपण साधारण मनुष्य. दुःखाला किती जवळ करायचे हे एकदा का समजले की आयुष्यात दुःखच उरत नाही. मन आंधळे आहे, त्याला स्वतःचे काही ज्ञान नाही, मनाला काहीच कळत नाही आणि ते नीट मार्गदर्शनही करत नाही. म्हणून आपल्या मनाच्या शब्दाचे आंधळेपणे पालन करून महत्त्वाची कामे पुढे ढकलणे थांबवा. तुम्ही नेहमी तुमच्या बुद्धीने काम करा, मनाने नाही. कारण आंधळे मन तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी करण्यापासून नेहमी थांबवते. जेव्हा तुम्ही तुमच्या बुद्धीने महत्त्वाची कामे करायला सुरुवात करता तेव्हा तुमचे मन हळूहळू तुमचे मित्र बनते. परंतु सध्या तुमचे मन तुमचे शत्रू बनले आहे, जे तुम्हाला दिवसेंदिवस नष्ट करत आहे. सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. कलियुग चालू आहे म्हणून तुमच्या मनातून हा विचार काढून टाका की कुणीतरी तुमच्याशी विनाकारण नातं ठेवेल. तुमच्याजवळ असं काही ठेवा की ते मिळवण्यासाठी लोक तुमच्याशी जोडले जातील.
स्वतःला रिकामे होऊ देऊ नका, कारण लोक रिकाम्या वस्तू कचऱ्यात टाकतात. जर देवाने अशी एखादी गोष्ट घेतली असेल जी तुम्ही गमावण्याची कल्पनाही केलेली नसेल, तर तो तुम्हाला नक्कीच काहीतरी देईल ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केलेली नसेल. मोकळ्या मनाने श्वास घ्या. आत गुदमरण्याचा प्रयत्न करू नका. काही गोष्टी माझ्यावर सोडा. सर्व काही स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करू नका. प्रत्येकजण कोणत्याही समस्यावर स्वतःचा उपाय देतो, म्हणून एखाद्याने दर्शविलेल्या मार्गावर जाण्यापूर्वी मार्ग देणारी व्यक्ती स्वतःच आपला मार्ग गमावला आहे की नाही हे तपासण्यासाठी आपल्या बुद्धिमत्तेचा वापर करा आणि नंतर सुनिश्चित करा. स्वतःला तणाव आणि अडचणीपासून मुक्त करायला एक साधा सरळ उपाय आहे. स्वतःला स्वामींसोबत जोडा आणि सगळे स्वामींवर सोपवा आणि स्वामींचे नामस्मरण करत आपले कर्म करा. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.